Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज भाऊ दीपावली पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, आज आहे ना सकाळी सकाळी लवकर उठली आहे आणि आमच्या गावात कसं असतं माहिती आहे का, मारुती ओवाळायला जात असतात सकाळी, त्यानंतर आपण Dipawli padva आहे ना हा साजरा करायचा असतो. तर त्याच्यासाठी ना इथं ताट बनवलं आहे आणि पुरुष मंडळीच जात असतात, मुलं म्हणा पुरुष म्हणा हेच जात असतात, महिला काही जात नसतात आमच्याकडं. काही ठिकाणी महिला पण जात असतात मारुती ओवाळायला, पण आमच्याकडे आहे ना महिला जात नाही. त्यामुळे ना विराजला मी ताट करून दिलं आणि तो आहे ना गावात मारुती ओवाळायला गेला होता. म्हणजे आणि मारुती ओवाळून आला, त्यानंतर तुळशीला ओवाळायचं असतं, गाईला ओवाळायचं असतं आणि नंतरच घरात यायचं असतं. तर म्हणून मग तो आता आहे ना गावातून आला ओवाळून आणि त्यानंतर आहे ना इथं तुळशीला ओवाळलं आणि आता गाईला ओवाळायला जाणार गोठ्यामध्ये. गाईला पण ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आहे ना घरामध्ये Dipawli padva आहे ना हा साजरा करायचा असतो. तर अशी पद्धत आहे आमच्याकडं. तुमच्याकडे कशी पद्धत ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांग. तर हा व्हिडिओ आहे ना दीपावली पाडव्याचा तुम्हाला लेटच येतो आहे, कारण व्हिडिओ एडिटिंग करायलाच टाईम नव्हता, त्यामुळं आज एडिटिंग करते आहे आणि अपलोड करते आहे, त्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ आहे ना लेटच येईल. तर बाहेरची म्हणजे गोठ्यातली पण गाईची पूजा झाली, तुळशीची पूजा झाली, मारुती ओवळून आलं आणि त्यानंतर आता आमच्या घरामधलं Dipawli padva साजरा करायचा चालू आहे. तर अगोदर आहे ना आम्ही दोघांनी केला, तोपर्यंत आजी बाबा आवरत होते. त्यानंतर आजी बाबांनी Dipawli padva साजरा केला. इथं आहे ना आवाज म्यूट होऊन गेला होता, त्यामुळे ना व्हॉइसओव्हर करावा लागला. तर मिस्टर आहे ना हसत होते की आज आहे ना तुला गिफ्ट काहीच नाही आहे माझ्याकडे द्यायला. तर मी म्हटलं काही हरकत नाही, असू द्या. तर अशा पद्धतीने ना आम्ही पाडवा साजरा केला.
टोपीचं कोणावर करा बरोबर. बाई म्हणते म्हण.
बाई ते म्हण बर का, ते म्हण इडा पिडा टळू.
हं? बळीचं राजे येऊ.
बाई असं
इडा पिडा जाऊन बळीचं राजे येऊ.
हा. हम्म.
तर आज घ माझ्या घरी ना लक्ष्मी आली आहे. तर मा भावानी ना गाडी घेतली आहे, तर गाडी ओवळण्यासाठी आली आणलं आहे त्याने आणि मला मूळ पण लावायला आला होता. ही लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावर आहे ना त्यांनी गाडी घेतली. तर म्हणे आज आहे ना Dipawli padvaच्या दिवशीच आहे ना तुला मूळ पण येतो आणि गाडी पण ओवाळायला घेऊन येतो. तर तो पण आला आहे आणि भाचा पण आला आहे, दोघं पण आले.
बट्या.
तर इथं आहे ना आमच्या गावातलेच काका आले होते, ते पण होते. त्यांनी गाडी बाजूला घेतली, त्यानंतर त्यांनी गाडी पुढं घेतली, पण त्याला आहे ना गाडी येत नाही एवढी खास, पण प्रयत्न करतोय चालवायची. तर चला आता आहे ना त्याची गाडी ओवाळून घेते.
काल सकाळी तर नेली.
आमचं शंभू आलं गाडी घेऊन ओवाळायला. शंभूला गाडी घेतली.
लय हळूहळू आलं वाटतं मामा.
मा- मामा मग चालत
बस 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 ते रांगोळी चालू आहे ना, थांब ना.
किती किलोमीटर झालेले?
अरे उतरू तर द्या.
मला माहिती नाही. सतरा हजार किलोमीटर चाललेली.
मग कुठं जायचंय मला सांग.
बायाला पाठव बायाला. वय बाया मा झालं, थोडं राहिला आता या नाही.
असंच व्हिडिओ घेते, थांब तुझा.
असंच घे बरं.
घे.
थोडं राहिला आता, त्याला जायचं.
दोघं मॅचिंग मॅचिंग घे.
ट्रेनिंग केली.
नाश्ता करायला या ना.
जाऊ दे.
बाया
असं नाही, त्याला चहा सुद्धा घे. हे बाय, तू चहा सुद्धा घे.
बायाला पाठवा मी सायकल.
नाश्ता सुद्धा नाही, मग मी घेणार
दादा कुठे आहे?
रोपा जवळ आहे तू.
जेवढं होईल तेवढंच खाय.
हा, बायाला पाठव.
दादा घेऊन ये, दादा. बरं, दादा घेऊन ये.
जीवा राहणार नाही का वाऱ्या ना?
दिवाने राहायचं.
असं राहायचं तो.
नाही, तू आतून तुला बोल, मला तुला आता फोन कोणाला केला होता? तुला काय मला थोडा फोन केला
तू
आता काय आणि शंभू दादा गाडी घेऊन तुला घेऊन आलो फक्त.
भारी वर गाडी चार पाच सीटाची अंकुश.
सहा सीटर.
फॅमिली बसू शकते दोन.
अरे हे ना हे जे
तुम्ही नवरा बायको.
फॅमिली तिघच आहे ना?
हा?
फॅमिली तिघच आहे.
ते कसं काय?
आमची फॅमिली म्हणले ना तुम्ही.
मी सगळं फॅमिली
मामाची फॅमिली म्हणले की मग त्याची वाढ होते.
हा, ला- लागले बा अडचण तुमचं.
मामाची फॅमिली म्हणले.
आता तुमची फॅमिली गाडी बस दोन्ही विषय सगळ्यात फॅमिली म्हणलं मी. म्हातारा म्हातारी तुम्ही दोघं वर्ग मध्ये बस अजून एकाच झालं का ते बस.
शंभूचं नाम
राम राम.
राम राम, जय हरी.
काय करतो?
हातात नारळ द्यायचे ना, ती एक फोड.
भैया भैया समजत नाही का?
मामा उंच झाले.
मामा उंच झाले, पप्पा बुट्टे झाले ना.
राम राम म्हणायचं.
मग
फोटो काढ.
बाबू
घरच्या घरी आणलं सगळे.
अरे पण आज नारळ भेटत नाही.
काढला.
आरती वारे राम.
अरे बापरे.
दादा असल्यावर काय तिकडे चुकायची गरजच नाही.
मार इकडं, इकडं मार. मार इकडं. हळूहळू मार. गाडी तिकडं का मारू? अजून प्रॅक्टिस नाही. गाडी पुढे घेतो आता. मी काय बोलतो?
आम्हाला जमत नाही बरं का गाडी.
मी मारेल तुला स्टे- सांगतो स्टेअरिंग मार. ही गाडी पुढं.
बार दादा असल्यावर चुकायची गरजच नाही, गाडी नाही, गोड नाही, काहीच नाही. आपली भाजी कोणत्या सालात होईल आता? कधी भाजी कधी भाजीला आणतील आणि कधी भाजी होईल? आई तीच कांद्याची भाजी खावा आता, चिखलराव करावा.
हा, काय नाही बरोबर येईल. मार उलटी गाडी. तू उलटी मार ना अशी हळूहळू. हा, अशी असा टणा हा ना असा टणा.
अंकुश गाडी पुढे घ्या.
गाडी पुढे घेतो.
दादा बाजूला पुढे घे गाडी.
स्टेअरिंग वाकडी नको करू. सरळ जाय फार लांब पुढे जाय, पुढे जायची गरज नाही तुला.
बाजूला व्हा ना बाबा.
वाकडी स्टेअरिंग फिरू नको तू. स्टेअरिंग फिरू नको. हा, राहू सरळ गाडी. जाऊ दे, जाऊ दे. बस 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 बस. जाऊ दे. जाऊ दे आता. फुल मार, फुल मार गाडी. मार, जाऊ दे, जाऊ दे.
अरे अरे
त्याला अजून जमत नाही.
जमत नाही त्याला अजून.
जाऊ दे. मार इकडं. फुल मार बस.
ते बाई बट्याजवळच जाऊन उभं राहत.
नाही ना काय नाही
ए भाऊ तिथं नाली ना काढायला ते वाटत
हम्म,
मागं घ्या ना
गेली बरोबर.
मला सुद्धा भीती वाटते.
जे वाटत त्याला बी अजून चालवेल नाही.
परत तिकडे येऊ राहिले, स्टेअरिंग सरळ का ना.
चालली आता.
हळूहळू जाऊ दे म्हणा.
अहो त्याच्यावर राहतं ते उलट सारखं होतं. ती बस जाऊ दे, कार
चला तर आता ना संध्याकाळची वेळ झाली आहे दिवे लावण्याची. डायरेक्ट मी आता संध्याकाळीचं शूट घेतलं. मळ्यात गेलो होतो आम्ही, तर मळ्यातलं काही शूट घेतलं नाही, डायरेक्ट घरचं घेतले. तर आता दिवे लावून घेते मी इथं.
तर दिवाळी असली म्हणजे दिवे लावले ना छान वाटतं ना, असं दिवाळीचा सण म्हणून साजरा होतो. आणि आज Dipawli padva म्हणजे म्हणजे दिवाळीचा तिसरा दिवस आहे आज. तर मस्त अशी रोषणाई आणि अजून लाईटिंग लावायची. विराज नाही आहे इथं, तो बाहेर गेला आहे कुठेतरी, ते तोच लावत असतो. तर मी आता दिवे लावून घेते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. तर तुळशीजवळ, बाहेर अंगणात, रांगोळीजवळ सगळीकडे दिवे लावून घेते. आणि आमच्याकडं कसं असतं, गाईच्या गोठ्याजवळ, उखड्याजवळ असं दिवे लावत असतात, तर तिथं पण लावून घ्यायचे. आणि आज मदतीला कोणीच नाही आहे, दीदी पण नाही आहे, विराज पण नाही आहे, कारण ते दोघं जर असले ना ते बरोबर दिवे लावून घेतात. ते बाहेर गेले दोघं पण, त्याच्यामुळं ते काही नव्हते. तर म्हटलं चला आता आहे ना मी दिवे लावून घेते, त्यानंतर आहे ना स्वयंपाकाला सुरुवात करते. स्वयंपाक पण आज थोडासाच बनवायचा आहे ना, त्यामुळं मग सकाळची पण भाजी पोळी होती शिल्लक, त्यामुळे आहे ना मग हळूहळूच चालू आहे. तर मळ्यातून आल्यानंतर अगोदर फ्रेश झाली, चहा वगैरे घेतला, त्यानंतर मग दिवे लावायला लागली. तर इथं तुळशीजवळ पण लावून घेतला आहे आणि गोठ्याजवळ लावायला जायचं आहे. तर आजची व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.
तर हे बघा गोठ्याकडे घेऊन चालली मी दिवे. तर प सर्व इकडं पणत्या लावून झाल्या, आता गोठ्याकडे पण लावून देते. तर बघा इथं पण पंती लावून दिली आहे. तर दिवाळीला सुरुवात झाली आहे, फटाके पण वाजू राहिले आणि मस्त पंत्या पण लावून झाल्या आहे. तर आता ना स्वयंपाक करायचा आहे मला. तर मळ्यातून यायला बराच उशीर झाला होता, काही मी शूट घेतलं नाही बाकीचं. तर म्हटलं चला आता आहे ना दिवाळीचं शूट घेऊ.